पण प्रशासनाचा एकदम भोंगळ कारभार चालू आहे आणि ते सत्य आहे. महसूल विभागात असेल, पोलीस स्टेशनचा असेल, याचा अर्थ लोकप्रतिनिधींचा प्रशासनावर कंट्रोल नाही. आणि जर कंट्रोल करायचा प्रयत्न करत असेल तर त्यांचं कोण ऐकत नाही आणि ऐकत नसेल तर त्यांना किती किंमत तिथं आहे हे आपल्याला काय वेगळं सांगायची गरज नाही. आणि म्हणून आपल्याच लोकप्रतिनिधींचा आपल्या एखाद्या कृतीतून आपण कमीपणा तर करत नाही ना, अशी भावना लोकांची होऊ नये, अशा प्रकारचं तुमचं वागणं असावं, एवढीच माझी त्यांना एक प्रेमाचा सल्ला आहे.
मागे रस्त्याला खड्डे पडायचे, एक गाणं खूप पॉप्युलर झालं, आठवते?
हा, आठवते, पण ते मुंबईचं गाणं होतं, सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का.
अशी काही परिस्थिती तालुक्यात दिसते?
दिसतीच आहे ना.
साहेब, माझा प्रश्न थोडा जुना होता. तुम्ही म्हणतात की मी मैदानामध्ये लढणार. विजय कुराडे यांनी काय अर्ज केला, माझं त्याच्यावर संमती नाही, त्यांनी मागे घ्यावं असंही तुमचं अजूनही म्हणणं आहे. उद्या समजा विधानसभा अध्यक्ष निर्णय दिला आणि सोनवणेचं पद हे अपात्र झालं तर मग तुम्ही निवडणूक लढवणार का?
अर्थात निवडणूक लढवणार. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आमची लोक, त्यांना न्याय आणि सगळ्या दृष्टी देण्याच्या दृष्टिकोनातून आणि निवडणुकीच्या निकालापर्यंत त्यानंतर आत्तापर्यंत झालेल्या तालुक्याच्या लोकांची वाताहात, लोक काय जाहीर बोलत नाही, पण दबक्या आवाजात मी जेव्हा फिरतो तेव्हा जे मला बोलतात तर तालुका एक चांगल्या दिशेने नेण्यासाठी मी जे काही कार्य केलं आहे त्याच्यासाठी पुन्हा एकदा मैदानात उतरून लोकांचा विश्वास संपादन करून तालुका एक चांगल्या दिशेला नेण्यासाठी मी सतत कार्य करेल. तालुक्याची बदनामी होणार नाही याची मी काळजी 5 वर्षामध्ये घेतलेली आहे. आणि म्हणून आता ह्या तालुक्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मभूमीला साजेसा लोकप्रतिनिधी, जे काय आम्ही आजपर्यंत कार्य केले तसंच चांगल्या पद्धतीने आम्ही कार्य करणार.
काय सोनवणेंनी काय केलं एवढं एक वर्षामध्ये, 6 महिन्यामध्ये?
हे कसं आहे, लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून आपण पुढं वाटचाल करत असताना आपलं वागणं, आपलं बोलणं, आपलं कार्य हे कशा पद्धतीने असलं पाहिजे. एकदा माणूस निवडून गेल्यानंतर तो पक्षाचा नसतो, तो जनतेचा लोकप्रतिनिधी असतो. ते फक्त शिवसेनेचेच आमदार नाही, ते अतुल बेनकेचे पण आमदार आहेत. मग यदा कदाचित अतुल बेनकेंनी एखादी गोष्ट सांगितली किंवा एखाद्या सरपंचाने सांगितली तर त्याला ते उर्मटसारखे बोलतात की तू माझं काम नाही केलं, तुम्ही मला मतदान नाही केलं, तुम्ही माझ्या दारात यायचं नाही. मग अशा रीतीने लोक माझ्याकडं आपसूक येतात की ते मग आमच्यावर असे बोलतात. मी कधी गट तट पक्षपातपणे कधी पाहिला नाही. जेव्हा जेव्हा जे जे लोक येतील आणि अन्यायाच्या बाजूने जर गोष्टी असेल तर मी माझ्या कार्यकर्त्यांना गप्प बसायला सांगितलेलं आहे.
थांबायला सांगितले, त्यांचं चुकतंय असं पद्धत सांगितलं असेल, ठीक आहे, प्रत्येकाची स्टाईल वेगळी असेल, पण मी शांतपणे त्यांना जागेवर थांबून प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून तालुक्याला पुढं नेत असताना आपल्या तालुक्याची महाराष्ट्रात बदनामी होणार नाही, आमच्या लोकप्रतिनिधीच्या तोंडात चप्पल बोलल्यानं कोण मारणार नाही, बाकीचे समाजाच्या लोकांचे मोर्चे येणार नाही, एकाच दिवसात 3-3 वेळा आम्हाला माफी मागायला लागतील आमच्या लोकप्रतिनिधीला, अशा प्रकार होणार नाही, याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे.
आता ते म्हणतात की हे जे प्रशासन चुकीचं कारभार करतं ते माजी आमदारांनी लाडवल्यामुळं होतंय, सगळे खड्डे पडले, चुकीची कामं झाली, वेस बांधली ती वेस पडते.
काय आहे, त्यांना झोपेत आणि 24 तास त्यांच्या डोक्यात कायम अतुल बेनके आहे. ते म्हणताना म्हणतात हे 3 नंबरला गेले, 3 नंबरला गेले, पण अतुल बेनके क्या चीज आहे हे त्यांना चांगलं माहीत आहे, म्हणून त्यांना कायम अतुल बेनके आठवतो. आता ती वेश जी निर्माण केलेली आहे त्याला जो स्टोन क्लॅडिंग आहे त्या स्टोन क्लॅडिंगला हीट आणि थंडावाचा हे होऊन ते क्लॅडिंग पडतं. पण ते पडलं का तर तिथं भगवा झेंडा लावत असताना ती जी क्रेन गेली ती तिकडं धडकली आणि त्याच्यामुळे ते क्लॅडिंग पडलं. भविष्यात ते क्लॅडिंग पडू नये म्हणून अधिकाऱ्यांची बैठक मी सुद्धा घेतली आणि ते क्लॅडिंग पडू नये म्हणून त्याला स्क्रूइंग कशा पद्धतीने घ्यायचं ते स्क्रूचं सिलेक्शन मी केलेलं आहे. तर त्याची जाहिरात आम्ही प्रत्येक गोष्टीची करत नाही. आपण आपलं काम करायचं असतं, कामातून लोकांपर्यंत जायचं. अजूनही तालुक्यात कुठल्याही गावात जा, काय जा, जे काही कामं चालू आहेत प्रत्येक गावात काही ना काय काम चालू आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहेत, तर लोक नावं काढतात.